नमस्कार, सुवर्णा स्वादिष्ट रेसिपीमध्ये आपले खूप खूप स्वागत. Gajanan महाराजांच्या प्रकट दिनाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आज आपण Gajanan महाराजांच्या प्रकट दिनाच्या निमित्ताने पिठलं कसं बनवायचं ते पाहणार आहोत. त्यासाठी या ठिकाणी मी काय काय साहित्य घेतलं ते आपण आधी पाहूयात. एक वाटी बेसन घेतलं, अर्धी वाटी कांदा, 10-15 लसणाच्या पाकळ्या आणि 2 हिरव्या मिरच्या. मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेतल्या, पण हे प्रमाण मी अगदी मिरच्याचं सुद्धा व्यवस्थित सांगितलं. अगदी मंदिरात प्रसाद मिळतो त्या पद्धतीनेच मी हे पिठलं बनवलं आहे. तर तुम्ही ही व्हिडिओ पूर्णपणे बघा. चला तर मग आता सर्वप्रथम काय करायचं, आपण एका भांड्यामध्ये पीठ घ्यायचं, त्याच्यामध्ये एक वाटी पाणी घालायचं आणि ते पीठ चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे की जेणेकरून आपलं पिठलं पटकन आपलं शिजलं जाईल आणि सोपी पद्धत वाटेल पिठलं करायला. तर आता हे आपण मिक्स करून झाले. एक भांडं मी तापत ठेवले, त्याच्यामध्ये तेल घालायचं. या ठिकाणी मी 3 पळी तेल घातले. आता सर्वप्रथम मोहरी घालायची, जिरं घालायचं. मोहरी 1 चमचा घातली, जिरं 1 चमचा घातलं आणि अर्धा चमचा हळद घालायची. आणि आता आपल्या मिरच्या होत्या त्या चिरून घेतल्या, त्या ह्याच्यामध्ये घालायच्या. आता याच्यामध्ये आपला लसूण सोलून घेतला होता तो जरासा ओबडधोबड चेचून ह्याच्यामध्ये घालायचा. ते सगळं तेलात व्यवस्थित परतून घ्यायचं. आणि आपण जो कांदा घेतला होता तो सुद्धा ह्याच्यामध्ये आता घालायचा आणि परतून घ्यायचा. आता कांदासुद्धा तेलात आपला चांगला परतून झाला. त्याच्यामध्ये आपण एक अर्धा चमचा धना जिरा पावडर घालायची. आता आपलं सगळं तेलात चांगलं परतून झालं. आता आपण पाण्याचं प्रमाण बघणार आहे. त्या ठिकाणी या वाटीच्या प्रमाणातच मी पाणी सांगणार. त्या वाटीने आपण पीठ घेतलं, त्याच वाटीने आपण 3 वाट्या पाणी ह्याच्यामध्ये घालायचं. आता हे पाणीसुद्धा घातलं, हे पाणी जरा उकळून द्यायचं. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. आता हे सगळं व्यवस्थित उकळी आली की आपण याच्यामध्ये काय करायचं, आपल्या पाण्याला उकळी आली आता त्याच्यामध्ये पीठ घालायचं. ते पीठ एकदम नाही घालायचं, थोडं थोडं घालायचं आणि उलटण्याने व्यवस्थित पीठ हलवून घ्यायचं पाण्यामध्ये, म्हणजे ते व्यवस्थित गठोडे होत नाही का आणि शिजतं. आणि गठोड्यासारखंच हे गठोडे जसे आवडतात पिठल्यामध्ये त्या पद्धतीचेच हे पिठलं होतं. म्हणजे कुणाला गठोड्याचं पिठलं आवडत असेल, कुणाला प्लेन आवडत असेल, त्या पद्धतीचे पिठलं आहे. ते व्यवस्थित हलवून झालं की आता ह्याच्यामध्ये काय करायचं, झाकण ठेवायचं. एक 2-5 मिनटं तरी आपण झाकण ठेवायचं, म्हणजे चांगलं रसरस उकळी आली त्याला पिठल्याला की आपलं पिठलं छान शिजलं जातं. आता आपण झाकण उघडून बघूयात, 5 मिनटं झाली. आता एका पळीने हलवून बघायचं, बघू शकता आपलं पिठलं किती छान झालं. आता याच्यामध्ये काय करायचं, जराशी कोथिंबीर घालायची आणि ती कोथिंबीर सगळीकडे व्यवस्थित हलवून घ्यायची आणि थोडंसं एक उकळी पण आपण जरासं ठेवायचं, म्हणजे जरा पिठल्याचा कलर बदलला. आपलं पिठलं तर तयार आहे, शिजले चांगलं, पण त्याला जरा कलरच छान येतो जरा अजून उकळून दिल्यानंतर. मग आता थोडंसं याला उकळी आणायची. तर आता आपलं पिठलं अगदी तयार आहे, अगदी मंदिरात प्रसाद मिळतो त्या पद्धतीने आपलं पिठलं तयार झालं आहे. तर कशी वाटली आपली पिठल्याची रेसिपी ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. सुवर्णा स्वादिष्ट रेसिपीला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.